रस्ता आहे आपल्या हक्काचा आणि नाही कोणाच्या बापाचा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे पुणे सोलापूर हायवे मार्गापासून फक्त तीन ते चार किलोमीटर आतमध्ये, म्हणजे चौथ्या किलोमीटरला मी आहे आणि माझ्यासमोर आहे कॅनल टच. माझ्यासमोर ह्या उजव्या हाताला आहे मोठा कॅनल आणि माझ्या डाव्या हाताला मोठा आहे क्षेत्र. जमीन आहे टोटली तीन एकर आणि याचा रेट आहे मित्रांनो ओन ओनली फक्त पंधरा लाख रुपये एकर. पंधरा लाखात तुम्हाला मिळतोय पर एकर. तर घ्यायला करता कशाची फिकर, आपला वादा न्यूज चॅनल आहे ना टॉप नंबर. जमीन सुंदर आहे आणि अतिशय प्राईम लोकेशनला आहे. मेन सोलापूर हायवेपासून क्षेत्र अगदी चौथ्या किलोमीटरला क्षेत्र आहे. थोडासा रस्ता थोडासा रस्ता कच्चा आहे. तुमची फोर व्हीलर गाडी या ठिकाणी येऊ शकते. जास्त काही सांगत नाही, पण चौथ्या किलोमीटरला क्षेत्र आहे. क्षेत्र एकदम कॅनलच्या फ्रंटला आहे आणि अतिशय सुंदर आहे. रेट आहे फक्त पंधरा लाख रुपये एकर. याच्यामध्ये निगोशिएबल काही होणार नाही. हा रेट फायनल आहे. मालकांची अपेक्षा तेवढी आहे. दर महिन्याला पाणी या कॅनलला येतं आणि आपण क्षेत्र कशा पद्धतीने आहे ते आपण पाहणार आहोत. आपल्या या क्षेत्राच्या आपल्या या कॅनलच्या ह्या साईडला जर पाहिलं तर इकडं आपलं क्षेत्र आहे. पूर्णपणे पडीक आहे. याच्यामध्ये कोणी काही पिकवत नाही. पूर्णपणे पडीक शेती आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर शेती करायची असेल, याच्यामध्ये जिरायत सगळा पट्टा आहे. आणि काही लोकांची ऑफर अशी असते की सर मला क्षेत्र द्या, बागायतदार व्हायचं आहे, शेतकरी व्हायचं आहे, पण मला पडीक का असाना पण जिरायत का असाना पण मला जमीन पाहिजे. अशा लोकांना शेती खूप सुंदर आहे आणि स्वस्त आहे. हे क्षेत्र सगळं आपलं तीन एकर आहे. जेवढं पडीक आहे आपल्या क्षेत्राच्या बॅकसाईडला मोठा असा ऊस आहे आणि भरपूर शेतकरी या ठिकाणी त्यांची शेती बागायत करतात, पण आपलं क्षेत्र या ठिकाणी पूर्णपणे जिरायत आहे. अशा पद्धतीने कॅनलला पाणी आहे. तुम्ही पाहू शकता कॅनलला पाणी चालू झालेलं आहे. अशा प्रकारे कॅनलचं पाणी आहे आणि भिगवण पुणे सोलापूर हायवे हा आपल्या नजरेसमोर आहे. इथून आपली शेती चौथ्या किलोमीटरला शेती आहे. लिगली रस्ता आहे, कोणाचं एक नाही दोन नाही. रस्ता थोडा कच्चा आहे पण रस्ता आपल्या हक्काचा आहे. पुणे सोलापूर हायवेपासून आपलं क्षेत्र जवळ आहे आणि असा समोर कॅनल आहे. आपल्या समोर असा थोडासा समोरचा स्पेस जो पाहत आहे हा सगळा हिरवागार पट्टा आहे आणि याच्या आपल्या क्षेत्राच्या बॅकसाईडला लोकांचा ऊस आहे, मोठी लोकवस्ती आहे आणि फक्त आपलाच भाग तेवढा पडीक आहे. ती सुंदर ऑफर आहे, क्षेत्र स्वस्त आहे. ज्या लोकांना खरोखर शेतकरी व्हायचे अशा लोकांनी लवकरात लवकर आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
जमीन आहे तीन एकर, जमीन आहे सुंदर, प्रशस्त रोड आहे, छानपैकी रस्ता आहे, कच्चा आहे रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, हक्काचा नाही कुणाच्या बापाचा रस्ता लिगली आहे, शिवचा रोड आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सोलापूर हायवे आपल्या नजरेसमोर आहे, जवळ आहे. मोठमोठे लोकांचे फार्महाऊस आहेत, केळीची बाग आहेत, स- सुंदर असं या ठिकाणी काही लोकांची क्षेत्र बागायत आहे. आपल्यासमोर लोकांची न- मोठी लोकवस्ती आहे, कारखाना जवळ आहे. सगळं काही तुम्हाला दत्तकला शिक्षण संस्था, मल्लीनाथ मठ, भिगवणचं जे काही अट्रॅक्शन असेल ते सगळं काही जवळ आहे.